Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्ते, जय महाराष्ट्र. आज आपल्याकडं फलटण तालुका येथे राजुरी भवानीनगर ते आळंदी पंढरपूर महामार्गावरती जो टोल नाका चालू झालेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर असून त्या टोल नाक्याला जे खोटी कागदपत्र जोडून एस एस कदम म्हणून डायरेक्टर आहेत एन एच आयचे, त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये सोलापूर कलेक्टर आणि सातारा कलेक्टर यांना आपल्या पत्र पाठवून सांगितलं की हा रस्ता शहाण्णव पॉईंट वीस टक्के कंप्लीट झालेला आहे. वास्तवतः हे पूर्णतः खोटे असून सर्व फलटण तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे किंवा सर्व नागरिकांना माहीत आहे की फलटणमधून ज्यावेळेस आपण पंढरपूरकडून फलटण तालुक्यात एंट्री करतो, टोल नाका सोडल्यानंतर वाजेगाव ब्रिज अपूर्ण आहे, त्यानंतर फलटणमध्ये येताना विडणी जो बायपास आहे विडणी बायपास अपूर्ण आहे, त्याच्यानंतर त्याच्या पुढचा ब्रिज अपूर्ण आहे, त्याचबरोबर फलटण बायपास वळण अपूर्ण आहे, ताममाळा इथे जे पूल आहे तो पूल अपूर्ण आहे, त्याचबरोबर ताममाळापासून पुढे गेल्यानंतर तरडगावचा ब्रिज अपूर्ण आहे, त्याच्याबरोबर लोणंदपर्यंत गेल्यानंतर लोणंदचा बायपास अपूर्ण आहे. आणि ह्या सर्व कारणामुळं आता असं घडतंय की जे पुण्यावरून ट्रॅफिक येतं आहे किंवा पंढरपूर सोलापूरवरून ट्रॅफिक येतं आहे त्यामध्ये मोठे कंटेनर असतील, ट्रेलर असतील, आपल्या सौर ऊर्जेचे जे पाती वाहतात किंवा स्पेअर वाहतात ते मोठे कंटेनर आहेत. त्यामुळे लोणंदच्या इथं एक तासभर चार पाच किलोमीटरच्या रांगा लागतात, ट्रॅफिक होते. फलटणमधील नाना पाटील चौकात ट्रॅफिक होते, गोविंदपाशी ट्रॅफिक होते. त्याचबरोबर ह्यो विडणी धुळदेव, त्याचबरोबर फलटण नाना पाटील चौक जिंती नाका हा रस्ता पण एन एच आयकडे वर्ग झाला आहे. त्यांनी ह्या तीन वर्षात त्या रस्त्याचा मेंटेनन्स केलेला नाही, कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही, काम मंजूर असून काम चालू केलं नाही. त्यामुळं फलटणकरांना, फलटण तालुक्यातल्या किंवा बाहेरच्या प्रवाशांना, वारकऱ्यांना तासनतास इथं वेटिंग करावं लागते, ट्रॅफिकचा सामना करावा लागतो आहे. विद्यार्थी असतात, नाना पाटील चौकात तर खूप मोठी कोंडी होती. त्याचबरोबर ह्यांनी काढलेली साईड गटर आहेत ती पावसामुळे आत्ता तुंबलेत की जी पूर्ण नाहीत, वाड्याला सोडलेली नाहीत, कुठेही नाहीत. गटरची अवस्था आहे कुठं पाचशे मीटर पूर्ण झालं आहे, त्याच्यापुढं पाचशे मीटर बंद आहे. तर अशा ठिकाणी आता पावसाचं पाणी साठलं आहे. विडणी असेल, बरड असेल, पिंपरद असेल, राजुरी असेल, त्या पाण्यामुळं आत्ता साथीचं रोग फैलावण्याची शक्यता आहे. काय झालं, लोकांनी ते सांडपाणी सोडले आणि त्या सांडपाण्यामुळं त्या पाण्याचा उग्र वास यायला लागला आहे. बरडमध्ये आता चौकात उभं राहायची अवस्था वाईट झालेली आहे. ह्यांना शहाण्णव पॉईंट वीस टक्के काम पूर्ण दाखवताना अजून लाईटचं काम पूर्ण नाही, साईड गार्ड पूर्ण नाहीत, जे शेतीच्या कडेने गार्ड टाकायचे ते पूर्ण नाही. आता पिंपरदची तर परिस्थिती बघितली तर ऊसातलं पाणी रस्त्यावर येऊन रस्त्यावरून वाहतंय. मग हा हायवे आहे का झेडपीचा रोड आहे असा एक प्रश्न पडलाय. दुसरा विषय राहिला सिक्युरिटीचा. जिथं काम चालू आहे तिथं सिक्युरिटी गार्ड नेमले पाहिजेत, त्याचबरोबर सिग्नल यंत्रणा दिले पाहिजे, त्याचबरोबर जे बोर्ड लावलेत ते छोटे आहेत किंवा खुजे आहेत ते दिसत पण नाहीत लोकांना. आणि जिथं डायव्हर्शन आहे तिथं ह्यांचे सिक्युरिटी गार्ड नाहीत. ह्या आर के सीचं एक नंबर भंगार काम आहे. त्यांना पूर्ण रोड हा एखाद्या नवीन कॉन्ट्रॅक्टरसारखा झालेला आहे, एक लेवल नाही, सगळी पूर्ण खालीवरती झालेला रोड आहे. त्यांना जे रस्त्याची क्वालिटी केली, जिथं ब्रिज पूर्ण झालेत तिथं काळे पांढरे पिवळे पट्टे नाहीत, म्हणजे सेफ्टीचं काही यांना पडलेलं नाही. शंभरहून अधिक लोक इथं मृत्युमुखी पडलेत, ह्यांना त्याचं घेणं देणं नाही. ह्यांना फक्त टोल चालू करून वसुली करणे. ह्या कदमने सगळ्यात घाण प्रकार म्हणजे एवढी मोठी अतिवृष्टी झाली पण कदम इथं एकदाही भेटायला आला नाही, लोकांची अवस्था पाहायला आला नाही. त्याचबरोबर टोल नाक्यावरील त्या अधिकारी ते लोकांनी रस्त्याचे पैसे घेतलेत, म्हणजे आता काय दिलेलं पैसे वसूल करायचा धंदा चालू केला का ह्यांना? स्थानिकांना जर तिथं न्याय मिळणार नसेल तर ह्या टोलचं काम नाही. आणि आता हा टोल मी तर पूर्णतः म्हणतो येणारी जी वारी आहे त्याच्यावर डोळा ठेवून त्यांच्याकडून लाखो कोट्यवधी रुपये वसूल करण्यासाठी टोल दाड घातलेले आहे. ह्या टोलवाल्यांना कसल्याही प्रकारचं <clears throat> दयामाया नाही. आणि त्याबरोबर रस्त्याचं काम अपूर्ण असताना हा टोल बंद झालाच पाहिजे. जर हा नाही झाला तर येणाऱ्या आठ दहा दिवसात त्या टोल विरुद्ध उग्र आंदोलन करणार आहे. त्यामध्ये पक्षीय वातावरण नसेलच, <clears throat> त्यांच्यामध्ये वारकरी संघटना असतील, सर्व पक्षीय संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, वारकरी असतील, या सर्वांना घेऊन ह्यांच्या विरुद्ध एक जन आंदोलन छेडलं जाईल. कारण ज्या अधिकाऱ्यानं साहेब इथं जे कदम म्हणून आहेत, एस एस कदम आहेत, जे टेक्निकल प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत, त्यांना डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि majestic collector compound first floor <coughs> Solapur यांना एक खोटं पत्र दिलं आहे. ते म्हणतात की धर्मपुरी ते लोणंद रस्ता हा प्रोग्रेसमध्ये आहे आणि त्याचं आत्ताच्या एप्रिल एंडला शहाण्णव पॉईंट वीस टक्के काम पूर्ण आहे. हे त्यांना लेखी पत्र दिलं आहे कलेक्टर साहेबांना आणि शासनाची दिशाभूल करून हा टोल चालू केला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शहाण्णव पॉईंट वीस टक्के म्हणजे म्हणतात किती, आपण जर बघितलं तर पन्नास टक्के काम फलटण तालुक्यातलंच अपूर्ण आहे.
कलेक्टरची जबाबदारी नाही का टोल आकारायला परवानगी देताना ते पाहायची?
आता त्यांना जरी पाहिलं नसेल तरी पण ह्यांना डायरेक्टर आहेत हे जे जे बरोबर कलेक्टर साहेबांची पण चूक आहे ह्याच्यात, पण ही टेक्निकल जे प्रोजेक्ट प्रोजेक्ट डायरेक्टर आहे एस एस कदम म्हणून साहेब, एवढी मोठी अतिवृष्टी झाली त्यांना बघायला सुद्धा आलेलं नाही तिथं की आज बरडमध्ये चौकात उभा राहायची अवस्था नाही, वाजेगावमध्ये तीच अवस्था आहे, गटर्स कुठंच पूर्ण नाहीत, कुठंच.
त्याच्यात कलेक्टर पण दोषी आहे ना.
अहो, गटर्स नाहीत नव्हे, लोकांनी जेसीबी आणून ते फोडलंय, त्यावेळा पाणी निघालंय.
हो, बरोबर.
नाहीतर दहा फूट पाणी होतं त्या कॅनल रस्त्यावर.
त्याचबरोबर राजुरी चौफुल्याच्या वरते मोरींची अवस्था असे, येणारी मोरी वरून येणारी मोरीच्या वरती वरच्या बाजूला वरच्या बाजूला पंचवीस फूट ह्यांना मोरी काढली, त्याच्यामुळं पाणी पूर्ण तळं झालं. त्यांचे ब्रिज आहेत, त्या ब्रिजवरती अक्षरशः बायपास जिथून पूल केलेला आहे त्या पुलाखाली चार चार पाच पाच दिवस पाणी साठून राहिलं होतं. पाणी निघून जायला कुठेही मार्ग नव्हता. शेतकऱ्यानं त्यातनं त्यांची पिकाचे वाहतूक केलेले आहे. आणि अशा अवस्थेत हा टोल चालू राहणं हे कुठल्याही संयुक्त म्हणजे कुठल्याही पद्धतीनं बरोबर नाही किंवा योग्य नाही. आणि त्यांना ह्या टोलच्या माध्यमातून जी लोकांची लूट चालवली आहे ती थांबवण्यात यायला पाहिजे. आणि जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या टोलला कुठल्याही पद्धतीचं चालू करण्याची परमिशन देऊ नये, अशी आम्ही आजच्या प्रेसच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. आणि जर ह्याच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या आठ दिवसात ह्या टोल विरोधात उग्र आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा देतोय. ह्याचबरोबर आत्ताच छत्रपती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य शिवाजीराव भोसले यांना पण इथं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर मनसे सोलापूर मा माळशिरस तालुका मनसेने सुद्धा ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
माळशिरस माळशिरस तालुका.
आम्हाला बऱ्याच प्रकारे वारकरी संघटनांना सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहे, कारण त्यांना सुद्धा ह्या आषाढीमध्ये ह्या टोलचा खूप त्रास होणार आहे. आणि खरं तर ह्या रस्त्याची थर्ड पार्टी इन्स्पेक्शन होऊन नंतरच ह्या रस्त्यावरती ह्याची बिला अदा करावं किंवा टोलचा विचार करावा, कारण शंभर टक्के हा रस्ता पूर्ण निकृष्ट दर्जाचा आहे. त्याचबरोबर कायद्या एन एच आयच्या नियमाला धरून कुठलंही काम झालेलं दिसून येत नाही. पूर्णपणे रस्ता हा चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. धन्यवाद.